आज आपल्या चॅनलसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाशिम जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे आहेत. यांच्यासोबत काही वाशिम जिल्ह्यातल्या विषयावर चर्चा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय असा आहे, जिल्ह्यातील राशन पुरवठा करणाऱ्या वाहनधारकावर कारवाई करण्याबाबत पुरवठा अधिकारी यांना महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने दिनांक 5/10/2023 रोजी निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले होते की ज्या राशन वाहतूक करणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्यांचे कागदपत्रे नाहीत आणि जे कागदपत्रे आहेत ते अपूर्ण आहेत. GPS सुद्धा त्या गाड्यावरती बसवलेले नाही. त्या अनुषंगाने पुरवठा अधिकारी तेजश्री कोरे मॅडम यांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले होते, परंतु त्या निवेदनाची पुरवठा अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज निवेदन देऊन जवळपास 2 महिने उलटून गेलेत, परंतु त्या निवेदनाची कुठलीही दखल घेतल्या गेलेली नाही. या अनुषंगाने दिसून असे येत आहे की पुरवठा अधिकारी ह्या जे वाहन कॉन्ट्रॅक्टदार आहेत, कंत्राटदार, त्यांच्याशी काही आर्थिक घेवाणदेवाण त्या करत आहेत. आज परत महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने पुरवठा अधिकारी यांच्यावर महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने निलंबनाची कारवाई जिल्हाधिकारी यांच्यामार्फत करण्यात येत आहे व येत्या 8 दिवसामध्ये जिल्हाधिकारी यांनी ही कारवाई जर नाही केली तर महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने पुरवठा अधिकारी यांच्या चेंबरला ठिय्या आंदोलन घेण्यात येईल, असा इशारा मी या व्हिडिओद्वारे देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.